हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी रेखा तुमचं स्वागत करते ViranGula In Europeमध्ये. आणि भारतात आल्यानंतर दिवाळीचा सण आलेला आहे. आम्ही आल्यापासून गणपती, दसरा, आता दिवाळी, तर मस्त सणांचे उत्सवाचे दिवस सुरू आहेत. आणि आता तर दिवाळी आहे. प्रथम तर तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज वासुबारस आहे आणि एकादशी एकत्र आलेली आहे. तर दिवाळीचा पहिला दिवा आपण लावणार आहोत दारामध्ये. तर आमच्याकडे आता काहीच सामान सापडत नव्हतं, तर सगळं सामान मस्त नवीन शॉपिंग केलेली आहे. आणि आता छान छान घर सजवायचंय आणि आपण सुद्धा छान छान सजणार आहोत, नटणार आहोत, त्याचबरोबर छान छान व्हिडिओ सुद्धा काढणार आहोत. तर हा आकाशकंदील आणलेला आहे. कसं आहे? छान आहे ना? मस्त आहे ना कलर? असे कलर ना तिकडे पाहायलाच मिळत नव्हते. आता तिथला ना मागच्या वर्षी आम्ही घेतला होता, तर तुम्हाला दाखवते व्हाईट कलरमध्ये. पण आम्ही इथे ठरवलं की मस्त कलरफुल घेऊन येऊयात आपण सगळं सामान. तर छान असा कलरफुल आकाशकंदील आहे. आणि आता आपण सुरुवात करणार आहोत सजावटीला, कारण की कधी एकदा छान सजावट करतोय, घर मस्त रांगोळी, फुलं, तोरण असं झालेलं आहे. तर चलो स्टार्ट. खरं तर वासुबारस म्हणजे खूपच उशीर झालेला आहे आकाशकंदील आणि लाइटिंग करण्यासाठी. 2-3 दिवस अगोदरच या गोष्टी पूर्ण व्हायला हव्या होत्या, पण नवरात्री कधी संपली आणि कधी दिवाळी आली हे अगदी मला कळून आलेलं नाही. अगदी माझ्या शेजारची मुलगी मला बोलली की ताई तुम्ही साड्या वगैरे लवकर घेऊन या, कारण की ब्लाऊज अगदी 15-15 दिवस शिवून मिळत नाही. त्यावेळेस माझ्या लक्षात आलं, अरे हो, कारण की आता 2-4 वर्षांची सवय आहे ना, पूर्ण मोडून गेल्यासारखी झाली आहे. तरीही आम्ही मग शॉपिंगला गेलो. साड्या वगैरे म्हणाल तर मी मुलचंद मिलला घेतलेल्या आहेत. आणि ही जी साडी घातलेली आहे ती माझी अगदी 5-6 वर्षांपूर्वीची आहे आणि ती इथेच अशी कपाटामध्ये ठेवून दिलेली होती, पण सुंदर आहे, तर मी तीच परिधान केलेली आहे. ब्लाऊज अजून शिवून आलेले नाहीत, त्यामुळे रेडीमेड्स काही 1-2 ब्लाऊज घेऊन आलेली आहे. तर मला थोडंसं स्लीवलेस आवडतं आणि मुळात म्हणजे कम्फर्टेबल वाटतात, कारण की आता एवढे फुल फुल ब्लाऊज घालायची एवढी सवय राहिलेली नाही आहे. त्या दोघांनी बाहेर सजावट करून घेतलेली आहे, तोपर्यंत मी अंगणामध्ये रांगोळी, दिवे आणि त्याचबरोबर दरवाजाला तोरण वगैरे लावून घेत आहे. तर छान अशी तयारी सुरू झालेली आहे.
मला ना तशी ही रांगोळी एवढी छान जमत नाही, कारण की लहानपणी माझ्या ताईंच्या रांगोळी काढायच्या आणि लग्न झाल्यावर ठीक आहे मी काढायची, पण त्यासुद्धा कॉमन कॉमन टिपक्यांच्या रांगोळ्या होत्या. आणि ही डिझाईन मी आज यूट्यूबला पाहून बनवलेली आहे, पण मला वाटतं सुंदर झाली आहे, मला तर आवडली आहे. आणि आत्ता जे मी बनवणार आहे म्हणजेच काढणार आहे ते आहे ज्ञानदीप, जे की लहानपणी मला ताईने शिकवलं होतं आणि लहानपणीपासून मी सर्वात पहिली हीच रांगोळी असते माझी पहिल्या दिवसांची. तर आजसुद्धा मी पहिल्या दिवसासाठी हीच रांगोळी काढत आहे, ज्ञानदीप. तर कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. ट्राय केलेला आहे रांगोळी काढण्याचा, पण जमली की नाही मला माहिती नाही, तर तुम्ही नक्की सांगा कशी आली रांगोळी ते. त्यानंतर आज शुक्रवार असल्यामुळे माझं वैभवलक्ष्मीचं व्रत असतं, तर ती पूजा मी करून घेतलेली आहे आणि त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. तर आज स्वयंपाकामध्ये कांद्याची पात, भाकरी आणि मसाले भात असा बेत असणार आहे. खरं तर वासुबारस या दिवशी आमच्याकडे लहानपणी ना गवारीची भाजी आणि भाकरीचा नैवेद्य असायचा, कारण की आमच्याकडे गाई वगैरे भरपूर होत्या आणि त्या दिवशी गायींना आणि गाई गोऱ्ह्याची बारस असं आई म्हणायची आणि गाई गोऱ्ह्यांना औक्षण करायचं, ओवाळायचं आणि त्यानंतर भाजी भाकरीचा नैवेद्य द्यायचा, अशी प्रथा होती लहानपणी. पण आता ते सगळं विसरलं आहे आणि मुळात म्हणजे आता इथे गाई वगैरे कुठून भेटणार, तर आपला देवापुढेच नैवेद्य दाखवणार आहे. आणि त्यातून आजकाल ते पितळाच्या येतात गाई आणि वासरू, पण माझ्याकडे ते सुद्धा नाही आहे, त्यामुळे माझी पूजा अगदी साधी सोपी आणि सिंपल असणार आहे. आणि आम्ही आत्ताच युरोपमधून आलेलो आहोत गेल्या 1-1.5 महिन्यापूर्वी, त्यामुळे तिथे खूप फ्रोझन गोष्टी खाल्लेल्या आहेत. तर भारतात आल्यानंतर थोडे दिवस अगदी ऑर्गॅनिक वस्तू खायचं ठरवलं आहे, त्यामुळे मी फ्रीजचा वगैरे पूर्ण वापर बंद केला आहे आणि या अशा ताज्या ताज्या भाज्या आणून आणि आपल्या गावठी पद्धतीने, ज्यावेळेस फ्रीज नव्हते त्यावेळेस ज्या पद्धतीने आपण साठवत होतो ना भाज्या, आता कोथिंबीर पाण्यामध्ये ठेवणं, ग्लासात किंवा तांब्यामध्ये ठेवणं, त्या पद्धतीने. आणि भाज्या तर मोस्टली दररोज जाऊन आपल्या ताज्या ताज्या भाज्या घेऊन येणं असा माझा नियम सध्याचा सुरू आहे. तर पाहूयात किती दिवस होत आहे. साधारण निदान 6 महिने ते 1 वर्ष तरी याच पद्धतीने रुटीन ठेवावं असं वाटतंय, कारण की जेवढं 4-5 वर्ष फ्रोझन गोष्टी खाल्ल्या ते आता थोड्याशा हेल्दी गोष्टी आणि पौष्टिक गोष्टी शरीराला द्याव्यात, हा त्याचा मागचा उद्देश आहे. तर पाहूयात किती सक्सेसफुल होतंय ते.
अजून दिवाळी बनवायला सुरुवात केलेली नाही, तर उद्यापासून दिवाळी बनवूयात असा विचार केला होता. परंतु मघाशी ताईचा त्यांचा कॉल आला, सर्वांची दिवाळी झाली आहे हे ऐकलं आणि नीलूने अगदी हट्ट केला आहे, आज रात्री मी लाडू खाऊनच झोपणार. त्यामुळे मला आज दिवाळी बनवायला सुद्धा घ्यायचं आहे. आत्ता 8 वाजले, ते जेवणं व्हायला 9, 9:30 होतील आणि त्यानंतर पहिला मेनू असणार आहे आपला लाडूचा, कारण की तिथे जी लाडूची टेस्ट होती ती इथे नसणार आहे हे नीलला माहिती आहे. इथे कसं गावठी हरभरे आणि त्याची डाळ, त्यापासून बनवलेले तुपातले लाडू ते खूपच सुंदर होतात आणि तिथे मात्र ती काबुली चण्याची डाळ असायची. तिचं मुळात म्हणजे बेसनच छान लागत नव्हतं, तर बाकीच्या गोष्टी लांबच, पण पर्याय नसल्यामुळे मी तिथे त्यासुद्धा डाळीचे लाडू बनवायची. तर आज सुरुवात करायची आहे दिवाळीला आणि पहिला मेनू असणार आहे आपला मस्त डाळीचे लाडू. आणि आमच्याकडे ना दामटीचे लाडू बनवतात. म्हणजे कसं आहे, डाळीचं पीठ मळून घ्यायचं, त्याच्या पुऱ्या बनवायच्या, पुऱ्या बनवल्यानंतर त्या तेलामध्ये तळायच्या, पुन्हा चुरायच्या, मिक्सरला अगदी बारीक मऊ भुगा करून घ्यायचा आणि तो पाकामध्ये टाकायचा. तर या प्रोसेसला बराच वेळ लागतो आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी ते लाडू बांधायचे. तर आज सुरुवात करूयात लाडूला. कुकर लावून झाल्यानंतर मी प्रथम पीठ मळून घेतीये आणि नंतर जेवण करेल, जेणेकरून की लाडूसाठी तळण्यासाठी पीठ छान भिजून जाईल. मस्त झालाय लाडू आणि नीलूने ना अगदी झोपून दिलं नाहीये, म्हणजे त्याला लाडू बनवून पाहिजेच होता. म्हणून तो पाक सकाळी करू आपण, आता उशीर झालाय, 12 वाजले, त्यात लाईट गेली होती, पण कॉम्प्रोमाइज नाही. त्यांनी स्वतः उभं राहतं म्हणलं, वाटलंच तर पाक बनवायला, पण तू बनवच, मला आत्ताच पाहिजे. आणि तो फायनली नैवेद्य दाखवून लाडू खाऊन झालाय.
1 वाजले.
1 वाजले? 1 वाजलेत आणि भारतात खरी मजा हीच येते, कारण की मुलं पण मागं लागतात, मला खायचंय, मला खायचंय, मला लाडू, मम्मी कधी होणार दिवाळी. <laughs> त्यामुळे मग बनवायला पण छान वाटतं. तर चला आता झोपतो, रात्रीचे 1 वाजले ते. आणि ऑफकोर्स मला माहिती सर्वांनाच ते वाजतातच दिवाळीमध्ये, 12 काय 1 काय, नॉर्मल टाईम आहे हा. आणि भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. चलो बाय.
लाडू ओव्हरनाईट पाकामध्ये भिजवून दिले ना, खूप छान होतात. आणि आज सकाळी माझे लाडू बांधण्यासाठी तयार झालेले आहेत, तर मी लाडू बांधून घेते आता. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये आणि या लाडू खायला. कसे झाले ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. बाय.